हॅलो नमस्कार, मी प्रिया, तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मला बनवायचं आहे शेवया. त्यासाठी मी 4 किलो गहू घेतला, तो स्वच्छ निवडून घेतला. आता मी गहू चांगला स्वच्छ धुवून घेते 2-3 पाण्याने, त्याच्यामध्ये अजिबात कचरा नाही राहिला पाहिजे. आता हा गहू चांगला स्वच्छ धुवून घेतला आणि एक सुती कपडा असं चाळणीवर ठेवून, माझ्याकडे चाळण मोठी नाही त्याच्यामुळे मी प्लास्टिकचं हे टब घेतलं आहे, त्यावर हा सुती कापड ठेवून हा गहू रात्रभर असाच दाबून ठेवायचा झाकून. हा गहू आता चांगला झाकून ठेवते मी आणि त्याच्यावरून एक झाकण ठेवून डायरेक्ट सकाळी सुकायला ठेवायचा. हा दिवस दुसरा आहे. मी आता गहू सुकायला टाकते फॅनखाली. उन्हामध्ये नाही टाकावं लागत या गव्हांना सुकायला, फॅनखालीच सुकवावे लागतं हवेमध्ये. आणि दिवसभर मधून मधून हात फिरवायचा गव्हाला, चांगले सुकले पाहिजे फॅनखालीच. पूर्ण एक दिवसामध्ये हा गहू पूर्ण सुकून जातो, जास्त दिवस नाही लागत या गव्हांना सुकवायला.
हा तिसरा दिवस आहे गहूचा. पहिल्या दिवशी धुतला आणि दुसऱ्या दिवशी सुकत टाकलं आणि हा तिसरा दिवस गिरणीतून दळून आणला. एकदम बारीक पण नाही दळायचं, एकदम असं जाडसरच फक्त दळायचं शेवयांसाठी. आपण जसं चपात्यांना मळतो ना पीठ तसं नाही मळायचं, असं घट्टसरच मळायचं. आणि पाण्यामध्ये पहिलं मीठ टाकून घेतलं मी थोडंसं. या पिठाला काही भिजत ठेवायची गरज नाही, मळलं का लगेच शेवया बनवायला घ्यायच्या. इथे मी पीठ मळल्यानंतर लगेच शेवया बनवायला घेतल्या. माझ्याकडे शेवयांचा सोऱ्या पण आहे, त्याच्यामुळे मी घरीच बनवते शेवया. असं एक गोळा घेऊन तो मशीनमध्ये टाकायचा आणि कोरडं पीठ पण टाकत राहायचं, म्हणजे जास्त जड पण नाही जात आणि शेवया पण खाली मोकळ्या मोकळ्या येतात. ह्या शेवया हवेमध्येच कराव्या लागतात, म्हणजे शेवयांना हवा पण लागते आणि एकमेकांना चिटकत पण नाही. आम्ही फॅनच्याच हवेमध्ये केल्या या शेवया सगळ्या. अशी शेवई एक एक करून अशी खाली काढून घ्यावी लागते. आमची ही गावाकडची पद्धत आहे शेवया बनवायची. आमच्या गावाकडे अशाच बनवतात शेवया.
एक ताट खाली शेवयांचं भरल्यानंतर लगेच दुसरं ताट ठेवायचं, म्हणजे शेवया खाली पडत नाही. इथे आम्ही एक खुर्ची आणि एक सोफ्याची साईड त्यावर फळी ठेवून हा सोऱ्या फिट करून घेतला आहे. इथे बघू शकता पूर्ण ताट भरली ही शेवयांनी. आणि शेवई टाकायच्या आधी खाली कोरडं पीठ टाकायचं ताटावर, म्हणजे खाली ताटाला चिटकत नाही शेवई. शेवई ताटावर झाल्यानंतर लगेच मग खाली सुकायला टाकते एक कपडावर. बाकीच्या दुपारी केले होते आणि आता परत संध्याकाळी करायला बसलो. थोड्याशा बाकी होते पीठ ना, त्यामुळे मग संध्याकाळी बनवल्या थोड्याशा. या शेवया बनवण्यासाठी 3 तरी माणसं लागतच. हे पीठ असं लाटण्याने आतमध्ये ढकलावं लागतं आणि मध्येच कोरडं पीठ पण टाकावं लागतं.
इथे बघू शकता आदूला पण हे बनवायचं होतं, त्यामुळे ती रडते आणि तिच्याकडे कॅमेरा केला, मग तेव्हा ती हसायला लागली. ती दाखवते कशी डोळ्यातून पाणी आले ते. आदूला सुट्ट्या लागल्यामुळे तिची मस्ती चालू होती जरा घरामध्ये. इथं आम्ही सगळ्या शेवया बनवून घेतल्या, 4 किलोच्या पूर्ण करून घेतल्या. इथे बघू शकता शेवया कशा पूर्ण वाळलेल्या ह्या. यांना काही उन्हात टाकायची गरज नाही, पण आम्ही थोडे 2-3 तासासाठी उन्हामध्ये ठेवलं दुसऱ्या दिवशी, कारण या शेवया वर्षभर टिकवायचे, त्याच्यामुळे 1-2 तास चांगलं ऊन दिलं. आता मी इथं शेवया बनवायला घेतल्या. कढईमध्ये गरम पाणी करायला ठेवले. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर मग या शेवया त्याच्यामध्ये टाकायच्या, तशा थंड पाण्यामध्ये अजिबात नाही टाकायच्या. आता या सगळ्या शेवया मी टाकून घेते पाण्यामध्ये. पाण्याला उकळी आली होती. आता या शेवया पाण्यामध्ये टाकल्यानंतर या शेवयांना फक्त एकच उकळी आली का लगेच काढून घ्यायच्या चाळणीमध्ये, जास्त पण वेळ लागत नाही. आता उकळी आल्यानंतर लगेच या शेवया मी काढून घेते चाळणीमध्ये. गॅस फुलच ठेवायचा, अजिबात बारीक नाही करायचा गॅस, एकदम फुल गॅसवरच या शेवया बनवायच्या. हे शेवयांमधलं पूर्ण पाणी खाली निथळून द्यायचं आणि कढईमध्ये तूप टाकून या शेवया कढईमध्ये टाकून द्यायच्या. शेवया कढईत टाकल्यानंतर लगेच गूळ टाकायचा आहे, जास्त वेळ नाही ठेवायचा शेवया, कारण खाली जळू पण शकतात शेवया.
आणि गूळ टाकल्यानंतर या शेवया एकदम हलक्या हाताने मिक्स करून घ्यायच्या. आता परत मी एकदा 1 चम्मच तूप टाकलं आणि गूळ चांगलं विरघळल्यानंतर मग थोडंसं दूध टाकत जायचं. एकदाच नाही सगळं दूध टाकायचं, थोडं थोडं टाकायचं. आता मी परत थोडंसं दूध टाकून घेतलं. यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे काय टाकावे नाही लागतात, अशाच छान लागतात गुळामधल्या शेवया. जर तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला पहिलं मिळून जाईल. इथे बघू शकता शेवया पूर्ण तयार झाल्या आपल्या. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.